शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आज आज सांगोला बाजार बघूया आपण. सांगोल्याचा शेळ्या व मेंढ्यांचा काय गुरांचा बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चॅनल नवीन नवीन असं लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळूमामा. तर आपण बघूया आता, सुरुवात करूया बकऱ्यापासूनच. बकऱ्या मस्त आहे, शेतकरी आहेत. बघूया किती सांगते बकऱ्याचं काय नाही. ओ माऊली, किती सांगले बकऱ्याचं?
35,000.
35,000 रुपये सांगते बघा बकऱ्याचं. बघू शकता बकरा किती महिन्याचा हो बकरा तरी?
बकरा आहे 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा बकरा आहे. ही जात कुठली आली याची?
ही देशी आहे.
देशीमध्ये जरा दाखवा जरा नाखावेकडे जरा बघा, मस्त बघा नाखावेकडे देशीमध्ये मोडतंय बघा. हे 35,000 रुपये सांगते बघा. शेती आहे, शेतकरी आहे मामा, एक व्यापारी हो?
शेतकरी.
शेतकरी आहे असं जरा नंबर सांगा.
8459651217.
नाव सांगा.
लक्ष्मण शामराव सरगर, बामणी.
बामणी जाय होय. जरी गिरायक आलं तर काय मागं मोर करून देणार का?
देणार की.
मेंढ्या आहेत का घरी?
आहे ते.
बारकी कोकरं बिकरं?
कोकरा आहे ती.
आहे ते का? कुठले कुठले जाते तुमच्या पैसे?
आहे देशीच.
देशीच फक्त. तरी व्यापारी घरी आलं, शेतकरी आलं तर देणार का?
देणार, देणार.
असं आहेत बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू तिकडे एक आणले बघा शेतकरी मामा आहेत, दोन तीन मेंढ्या आहेत. यात काय काय होतं? नर्मदी का? हा, तिन्ही माझ्या जायच्या काय? बघू शकता, तिन्ही माझ्या जायच्या. ही ही पलीकडली जात, ह्याची जात कुठली हो आली? हा, साध्यामध्ये आहे होय, साध्यामध्ये आहे बघा. गाव आहे का मेंढी ती? तर अशी जास्त ही दिसते म्हणून म्हटलं जरा जात वेगळी वेगळी आहे काय त्याची? हा, कातर नसल्यामुळे दिसतंय होय तसं. जरी काय झालं तरी त्या मेंढीचं? 16,000 रुपये सांगतात बघा मामा. शेतकरी आहे पर्याय शेतकरी आहे होय. 16,000 रुपये सांगते. गाव आहे का मेंढी? किती धावतो ती मेंढी? गाव आहे का? गाव आहे का मेंढी? किती आहे टायमिंग तिचं तरी?
अजून एक दीड महिना गेला.
दाताला कसे आहे? जुळलेले आहे काय? ह्यांचं काय सांगितलं जुडीच्या? 14,000 रुपये सांगितले. हे गाव आहे त्या का? गाव नाही त्या बघा. घरी मेंढ्या आहे का काय? सांगा जरा नंबर.
7972762264.
नाव सांगा तुमचं.
भारत खरात.
गाव कुठलं?
परमेश्वर पिंपरे.
जरी गिरायक आलं तर मागं मोर काय तर करून देणार का? हा. घरी आहे का मेंढ्या, कोकरं बारकी? जाती कुठल्या कुठल्या त्या?
कसल्या म्हणेल तसल्या जातीच्या.
आहे त्या का?
मेंढ्या आहेत.
बरं बरं. मग कुठल्या कुठल्या जात? नाव सांगा की आम्हाला, कुठल्या कुठल्या जाती त्या?
माडग्याळ जातीच्या त्या साध्या आहेत, त्या लांबर शेपटाच्या आहेत त्या.
तरी गिरायक आलं लाहोराच याला जरा देणार का?
हो.
असा आहे बघा याचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे का बोकडा बा मस्त. बघू जरी बोकडाचं किती सांगते काय जरा विचारूया आपण. आहे गाडी आहे बाबा, किती चांगले बोकडाचं?
27,000.
27,000 रुपये सांगतो बघा बोकडाचा. किती महिन्याचा आहे तरी?
8 महिने.
8 महिन्याचा बोकडा आहे बा. हे जात कुठे रे बाबा? काना बिनारा मस्त आहे बा बोकड. हे जात कुठले यायचे? देशीमध्ये आहे व्हय. 27,000 रुपये सांगते. शेतकरी आहे परे?
शेतकरी.
शेतकरी आहे. नाव सांग.
युवराज मच्छिंद्र हजार.
मोबाईल नंबर सांग.
9822977313.
गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोली जावे. तरी गिरायक आलं तर मागं मोर काय करून देणार का?
होय.
घरी आहे त्या शेळ्या काय बोकडं बिकडं आहे त्या घरी? तेव्हा असा आहे बघा संपर्क मग करू शकता. बघ, कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू तिकडे बी शेळ्या बघा, दोन माहिती बघा, शेळ्या मस्त आहे बघा. शेंगा शेंगा बेंगाला मस्त, शेंगाला वाकड्या शेंगा शेळ्या जरा जरा कसल्या जरा विचार मामा. ओ माऊली, किती झाले शेळ्यांचं? शेळ्यांचं किती सांगितलं जोडीचं?
22,000.
22,000 रुपये सांगते बघा मा काका शेळ्याचं. ही जात कसली हो काका? शेंगाला कसं काय? ही दोन्ही जात कुठली आली याची?
ती वर दिशी म्हणायची.
देशी माया शिंगा बिंगा राव मस्त आहे त्यांचे बघा. 22,000 रुपये जोडी सांगते. काय पाहिजे का शेळ्या?
आहे दीड दीड महिने का बाई.
दीड दीड महिना. याताला किती वेळ द्या?
दुसरे द्या.
दुसऱ्या येताला, दुसऱ्या येते बघा. दीड दीड महिने गाव आहे म्हणते ते. 22,000 रुपये सांगते ते काका या शेळ्या शेळ्यांचं. काका, जरी गिरायकाला मागं मोर काय करून देणार का?
देतोय.
मोबाईल नंबर सांगा.
7558795326.
नाव सांगा तुमचं.
औदुंबर मोठे.
गाव कुठलं?
तनाळे.
तनाळेच आहे होय काका. इथं असं तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. इकडे शिळे मस्त बघा, हातीच्या मापाची शिळे. जरा किती म्हणते जरा बाबा, जरा बघूया, जरा विचारूया जरा. ए दादा, किती झाले शिळीचं?
20.
20,000 रुपये सांगतो बघा. शिळी यायला झाल्या कासा विसाला मस्त आहे. टायमिंग किती राहिले बाबा?
एक आठवड्यावर आहे.
एक 8 दिवस टायमिंग राहिले. येताला किती वेळ आहे?
चार पाच आहे ती.
पाच आहे ते. पाच वय येताला पाचवी शिळी आहे बघा, बघू शकताय आपण. ए बाबा, घरी आहे ते जनावर? शेतकरी व्यापारी आहे तू?
आहे ती गे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. सांग ना बरं मोबाईल नंबर.
9322754878.
नाव सांग तुझं.
नवनाथ काळे.
गाव कुठलं?
देवळे.
तरी गिरायकाला तर मागं मोर करून देणार का?
काय तर करायला घे इकडे ते.
हा, असं आहे बघा. तरी कोणा पायाचा संपर्क करून बघू शकता. शिळी एकच नंबर. बघू आपण असं सांगोला शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती. तिकडे दोन नागिने आहेत बघा, लाल भडक आहे बघा. नादच करायला म्हणते बाबा घेऊन आल्या. किती सांगते जरा विचार जरा. काना बिनाला काना बिन बसवून आणले तर काही एक नंबर काना बिनाला देखण्या पान शेळ्या. ए बाबा, जात कुठली यांची?
हे जमनापुरी बिट्टल क्रॉस आहे.
जमनापुरी विठ्ठल क्रॉस म्हणते बघा. कसली जात ये हिचं किती गाब आहे का?
दोन्ही गाव आहे.
दोन्ही गाब आहे. टायमिंग किती किती राहिले?
10-10 दिवस आहे.
10-10 दिवस आहे. येताला किती वेळ पडेल?
25,000.
येताला किती येताला?
दुसरे येत आहे दोन्ही.
येताला दुसऱ्या दुसऱ्या आहे बघा. जोडीचं?
50,000 रुपये.
जोडीचं 50,000 रुपये बाबा सांगतोय बघा. काय असं बेसला मस्त आहे. त्या जोडीला 50,000 रुपये सांगतोय. विठ्ठलमध्ये आहे ते बघा शेळ्या हे. तरी गिरायकाला तर मागं मोर करून देणार का?
देणार की.
सांग मोबाईल नंबर.
9822601036.
नाव सांग.
बंडू कारंडे, तिसंगी.
ती संगीचा आहे बघा गडी असा. तरी कोणाला पाहिजे असेल संपर्क करून बघू शकता. बघ बाबाला ऐकणार तरी का अंड वडत घेऊन आलं बघा. किती सांगते जरा बोकडाचा बघूया जरा. विचारा मालकासनी जरा. काय झालं काका बोकडाचं?
40 चांगले.
40,000 रुपये सांगते बघा. कानाला बिनाला आहे मस्त यायला लागले बघा. सांगोल्यात बघा म्हणजे किती नर यायला लागले बघा. हे कसला हाता तर कानाला बघा का एकच नंबर आहे बघा कानाला. लास्ट जात कुठले हो काका?
विठ्ठल आहे.
दोन्ही बी विठ्ठलमध्ये आहे बघा. जोडीचं किती सांगितलं?
40,000.
40,000 रुपये सांगते बघा. तुला का माऊली?
कातेवाडी, कातेवाडी.
कातेवाडी, तालुका मोहोळ तालुक्यातला मामा आहे बघा, सोलापूर जिल्ह्यात.
मोहोळ.
नाव सांगा जरा मोबाईल मामा तुमचं.
तानाजी मसाळ.
तानाजी मासाळ.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगा.
7745804976.
नाव सांग.
काय सांगू?
नाव सांग, नाव सांग तुझं.
भैरवनाथ मासाळ.
मुलगा आहे ना त्यांचा?
हा.
आहे, ही बी आणली का दोन आणली? शेळ्या बघा, दोन शेळ्या, दोन आहेत बघा. शेळ्याचं किती सांगितलं? शेळ्या जोडीचं 25,000 रुपये. शेळ्या जोडीचं 25,000 रुपये सांगते ते. गाबा द्या का शेळ्या दोन्ही? मी गाबा द्या. येता किती वेळ द्या? पहिला रोज आहे बघा. जोडीचं 25,000 रुपये सांगते. तरी गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का?
हा, देणार देणार.
हा, असं आहे बघा. त्यांनी नंबर सांगलाय, कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोल्याचा शेळ्या मेंढ्याचा बाजार हो, त्यांची माहिती. हा, किती गर्दी आहे बघा. सांगोला बाजार पूर्ण भरला बघा. शेळ्या मेंढ्या बोकडं भयंकर गर्दी आहे. बघू शकता आपण सांगोला बाजारात किती आले ती. भयंकर भरला बघा.
बोला बोला हो बोला. किती बोला की?
10,000 रुपये सांगते बघा शेळीचं. शेळी बिळे मस्त आहे बघा. गा बाय का शेळी? किती महिने का?
8 दिवसात.
8 दिवस राहिले बघा शेळीला. किती आहे टायमिंग आहे? किती आहे पहिला दुसरं यात किती आहे? पाचवं येताला पाचवा आहे बघा. गाव कुठला आजी? मंगवाडी आहे होय. नाव सांगा तुमचं. सांगा काका, नाव सांगा तुमचं.
सांगा हो, टीव्ही वर येतो हो, सांगा. लाजूला लोक चला.
नाव सांगा.
म्हणले.
म्हणले हा. तरी गिरायक आलं तर काय मागं मोर करून देणार का? शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी शेतकरी.
शेतकरी. हा, काकाला झाला शेतकरी बघा. जरी कोणा पाहिजे तर संपर्क करून बघू शकता. अशी आहे बघा शेळी. बघू आपण सांगोला शेळ्या मेंढ्याचा बाजार. बघा आजीला शेळी ऐक ना, शेळी तरी सुद्धा घेऊन आले ते बघा.
बाबा.
शेळी वडत किती सांगतात जरा बघूया. आजी किती सांगितलं आजी शेळी जो? शेळी किती सांगितलं?
10 10.
10,000 रुपये सांगतात बघा शेळी. या गाव कुठलं?
लांब लांब खर्डी जाऊन.
लोक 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 लय लांब कवा उठला होता बघा. गारव्याचा आजी आले बघा. खर्डी पलीकडे आजी आल्या त्या. 10,000 रुपये शिळी सांगते ते. तरी गिरायक आलं तर मागं मोर काय तर करून देणार का? दराला मागं मोर करून देणार का? हा होय म्हणते. ह्यांना काय आता हे करणार, मोबाईल नंबर नसणार आहे काय ना गो. 10,000 रुपयाचं म्हणजे बघा म्हातारी माणसं सुद्धा बघा किती बाजारात येते. ह्यांचं आजीचं वय आहे का बाजारला आहे तरी सुद्धा काय करायचं येते तीच बघा. तरी बघू आपण असंच सांगोल्या शेळ्या मेंढ्याचा बाजार. तिकडे बे दोन नागिने आहेत बघा, मस्त झाले बघा नागिने. तरी किती सांगते काय जरा बघूया जरा. मावशी किती म्हणते ते काय जरा विचारूया. ओ किती सांगितलं शेळ्यांचं? शेळ्या मस्त आहे बघा, बघू शकता आपण शेळ्या.
20,000, 22.
ते 30,000 रुपये शेळी सांगता. येली का शेळी? हे बघा येलेली शेळी आहे. 30,000 रुपये सांगते. खाली 20 का 30? 20,000 रुपये सांगते बघा. पाठ बोकडा शेळीला मस्त अशी कासा बिसाला बी मस्त बघा शेळी. 20,000 रुपये सांगते ते. किती वेळ आहे मावशी होईचं? येताना किती वेळ आहे? चौथं येताची शेळी आहे बघा. 20,000 रुपये सांगते. पाठ बोकडा मस्त आहे बघा शेळी. तिचं किती सांगितलं?
तिचं 22.
तिचं 22,000 रुपये सांगते. का बाय काय किती आहे टायमिंग अजून हिचं? 8 दिवस टायमिंग आहे हिचं. 22,000 रुपये सांगते ते. तरी गाव कुठलं तुमचं?
सांगोला.
सांगोलाच आहे व्हय. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा असला तर.
9356 81 59 19.
नाव सांग, पप्पाचं नाव सांग.
विलास बबन जाधव.
सांगोला ना? हा, गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का? असा आहे बघा नंबर, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोला शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती. तिकडे बोकडा आहे बघा, मस्त हातीच्या मापाचा बोकडा. व्यवहार चालू आहे यांचा. तरी किती सांगते तरी विचारा यांना, व्यवहार चालू आहे यांचा.
हो, सकाळ सकाळ खरे.
मस्त आहे बाबा बोकड. काकाला बघा ते कुठं चालला, कमरेवर बोकड चाललाय.
चेष्टा केली नाही तुमची आता.
ओ माऊली, किती सांगितलं? किती सांगितलं बोकडाचं?
25 सांगितले.
25,000 रुपये सांगितले बघा बोकडाचं. मस्त आहे बघा. जात कुठली याची?
भेटेल.
विठ्ठलची जात आहे बघा. कान बिन बघा जरा, दाखवा बघू जरा. मस्त आहे बघा, काना बिनाला एकच नंबर आहे बघा, बघू शकताय तुम्ही. ओ भाई, कितीला मागितले?
बहीण आहे 21,000ला माहिती.
हा, 21,000 रुपयाला यांनी मागितले. तुम्ही किती सांगितलं शेवट?
शेवट 25.
25,000 रुपये सांगितले. 21 म्हणजे 4,000 रुपये फरक पडतो. व्यवहार चालू आहे यांचा. गाव कुठलं का माऊली?
निंबोने.
तालुका?
मंगळवेढा.
जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. नाव सांगा तुमचं.
तानाजी जकापडगे.
मोबाईल नंबर सांगा.
93224623.
शेतकरी व्यापारी आहे?
नाही नाही, शेतकरी.
घरी आहेत का काय असली पिल्ल बिल्ल बारकी?
बारकी आहे ते.
आहे या घरी. तरी गिरायकाला मोबाईल तर देणार कसली जातीचे या जातीचे बघा. मस्त बघा, जात बीत असेल तरी कोणाला पाहिजे असली बारकी पिल्ल बिल्ल आहे मध्ये संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोल्याच्या शेळ्या मेंढ्याचा बाजार व त्यांची माहिती. पैशाचा बंडल कुणा पडलाय? डिस्काउंट घ्या, नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या. अहो, लय झालं तर माझ्या चटणीत टाका माऊली. मग आम्ही घरी येऊ द्यायला नाही ते संध्याकाळी. पैसे नीट ठेवा. हा, नीट ठेवा पैसे, पैसे नीट ठेवा. चला चालू द्या. जरा मामाचे पैसे पडले होते, चालू द्या. हो मा काका, किती सांगितलं शिळी द्या? 22,000 रुपये सांगते बघा या शिळीचं. काय आहे खाली पिल्लं काय ते? बोकडं आहे दोन्ही बी बोकडं. येताना किती रे बाबा?
दुसरे येतात.
दुसरा आहे वय. येताना दुसरी शिळी आहे बघा. कासा बिसाला एकच नंबर आहे. 22,000 रुपये सांगते ती. गाव कुठलं बाबा?
हनुमंतगाव.
ना नाव सांग जरा तुझं.
सचिन दादा सुखांडेकर.
मोबाईल नंबर सांग.
7822959147.
जरी गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का? व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
हा, असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे असलं देणं घेण्याचं हे संपर्क करून बघू शकता. बघू आपण सांगोला शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती. असे नवनवीन माहितीसाठी नामदेव गारकर यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.